नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सूरज मुलानी ब्लॉग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण आलेलो आहे Delhi चं जे india gate आहे इथं आलेलो आहे. पाठीमागच्या साईडला तुम्ही बघताय india gate आहे. तर इंडिया गेटच्या आसपासच्या परिसराची किंवा इंडिया गेटची मी तुम्हाला पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ मित्रांनो तुम्ही पूर्ण बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
मित्रांनो, इंडिया गेटला पूर्वी ऑल इंडिया wor Memorial म्हणून पण ओळखले जायचे. दिल्लीमधील पूर्वेकडील बाजूस असलेले राजपथजवळ एक युद्ध स्मारक आहे मित्रांनो. हे एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे एकवीस दरम्यान जे पहिलं महायुद्ध झालं होतं त्यामध्ये फ्रान्स, फ्लँडर्स, मेसोपोटेमिया, पर्शिया, पूर्व आफ्रिका, गॅलिपोली आणि जवळच्या आणि सुदूर पूर्वेतील इतरत्र आणि तिसऱ्या अँग्लो अफगाण युद्धात मृत्युमुखी पडलेल्या भारतीय सैन्याच्या चौऱ्याहत्तर हजार एकशे सत्त्याऐंशी सैनिकांचे स्मारक म्हणून हे जे गेट आहे ते उभे आहे. युनायटेड किंगडममधील काही सैनिक आणि अधिकाऱ्यांसह तेरा हजार तीनशे सैनिकांची नावे जी आहे ते या गेटवर कोरलेले आहेत मित्रांनो. या गेटची मित्रांनो स्थापना जर बघितली तर दहा फेब्रुवारी एकोणीसशे एकवीसमध्ये या गेटची स्थापना झाली. एकशे चार वर्षापूर्वी आजपासून ह्या गेटची स्थापना झाली आणि अनावरण जर बघितलं तर बारा फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस म्हणजे जवळपास दहा वर्ष जे आहेत ते हे तयार करण्यासाठी लागलेले आहेत. मित्रांनो, इंडिया गेटचे डिझाईन करणारे जे ब्रिटिश आर्किटेक्चर होते त्यांचं नाव ॲडविन ल्युटियस ल्युटियन्स असं होतं. त्यांनी हे india gate जे आहे ते डिझाईन केलं होतं. हे गेट रोममधील कॉन्स्टंटाईन आर्चनंतर स्मारक कमानी यासारख्या प्राचीन रोमन विजयी कमानीच्या स्थापत्यशैलीचे प्रतीक आहे. त्याची तुलना अनेकदा जे आहे ते पॅरिसमधील आर्क डी ट्रायम्फ आणि मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडियाशी केली जाते. इंडिया गेटच्या पाठीमागच्या साईडला जर बघितलं तर मित्रांनो सुभाषचंद्र बोस यांचा जो पुतळा जो आहे तो इथं बसवण्यात आलेला आहे. तर पूर्वी ही जी कमान जी होती ती पूर्णपणे खाली होती. पाठीमागच्या काळात गांधीजींचा पुतळा वगैरे बसण्यावर बसवण्यावर पण चर्चा वगैरे झालेली होती. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकवीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी संसदेत घोषणा केली आणि तेवीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी पराक्रम दिवस म्हणून जे सुभाषचंद्र बोस यांचा जो पुतळा जो आहे तो इथं बसवण्यात आला. त्यानंतर तर सुभाषचंद्र बोस यांचा जो पुतळा जो आहे ते समोर तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर पुतळ्याची जर उंची जर बघितली तर अठ्ठावीस फूट उंच आणि सहा फूट रुंद असा या पुतळ्याची जी आहे ती उंची इथं आपल्याला बघायला भेटते. तर तर मित्रांनो या पुतळ्याच्या जे पाठीमागं जर बघितलं तर जे वॉर मेमोरियल जे आहे, वॉर मेमोरियल गार्डन जे आहे ते पाठीमागच्या साईडला आहे. तर त्यामध्ये जे वेगवेगळे शिलालेख आहेत त्याच्यावर एकूण तेरा हजार तीनशे नावे कोरलेली आहेत. त्यातील बारा हजार तीनशे सत्तावन्न जे आहेत ते भारतीय आणि अविभाजित भारतातील आहेत. त्यानंतर सत्तर हजार शहीद जे सैनिक आहेत त्यांना सन्मानित करण्यासाठी ते वॉर मेमोरियल बांधलेले आहे पाठीमागं. तर आता सध्याला आपण तिकडं जाऊ शकत नाही, कारण ते आता सध्याला बंद आहे. तिकडे एंट्री वगैरे आपल्याला बंद आहे सध्याला. मित्रांनो, प्रजासत्ताक दिनाची जी परेड जी आहे ती राजपथवरून सरळ बरोबर इंडिया गेटच्या एकदम बाजूने जाते. तर इंडिया गेटच्या समोरच्या साईडला जर बघितलं तर राजपथ आहे. राजपथच्या समोरच्या साईडला संसद भवन आहे आणि त्याच्या पुढच्या साईडला बरोबर एका लाईनमध्येच जे आहे ते india gate आपल्याला बघायला भेटतं मित्रांनो. तर तिथून राजपथवरून इंडिया गेटची पर म्हणजे आपले प्रजासत्ताक दिनाची परेड होऊन ते झाल्यानंतर पुढच्या साईडला इकडं इंडिया गेटकडे तीच परेड पुढे येत असते.
तर मित्रांनो, हे जे india gate आहे इथली जी माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली जी आहे ती माहिती कशी वाटली हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. ठीक आहे, मग भेटूया आपण नंतरच अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.